घडलेल्या प्रसंगातून सर्व मंडळी मंगरली गावात आल्यावर बाबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भगवत कार्याची चर्चा बैठक सुरू असताना सेवकांना मार्गात आल्यावर जे अनुभव आले त्यावर प्रत्येकाने आपापले विचार मांडले. बाबांचे मार्गदर्शन सुद्धा झाले. गावातील सर्व मंडळी आनंदी असल्यामुळे बरीच उशिरा रात्री 12 वाजता बैठक पार पडताच गावातील सेवकांकडे बाबांनी आपली इच्छा व्यक्त केली. निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या या गावात येऊन आम्हाला 2 दिवस झाले. मार्गातील सेवकांनी आपापले विचार सुद्धा मांडले, पण अजूनपर्यंत दुधाचा चहा मिळाला नाही. आता नुसता दुधाचा चहा पिण्याची आमची इच्छा झाली आहे.
बाबा, एवढ्या रात्रीला आणि या टायमाला दूध कुठेच मिळणार नाही बाबा. घरी सुद्धा दूध नाही. घरच्या सगळ्या म्हशी जंगलामध्ये चरायला गेल्या आणि वासरं सुद्धा गेले. वासरानं संपूर्ण दूध पिऊन टाकला. म्हशीच्या दूध काढायला गेलो तर थेंबर सुद्धा दूध नाही निघाला. बाबा, आपण आमच्या गावात आलात, अतिशय आनंदमय वातावरण झालं, पण आपली दुधाची चाय प्यायची इच्छा मी पूर्ण करू शकलो नाही बाबा. याच गोष्टीचा मला खंत वाटते.
तू या गावात राहणार, गावात दूध कुठे मिळेल हे तुला माहिती, पण दूध कुठे आणून आम्हास फक्त दुधाचा चहा हवा.
बाबा, माझ्या जीवनभराचा अनुभव आहे, या गावात रात्रीला दूध कुठेच मिळत नाही. एक तर दाट जंगलाला लागून जवळपास एकही गाव नाही.
तू या गावात राहून किती आयुष्य घालवले आणि तुला आयुष्यात किती अनुभव आलेत मला याचे काही करायचे नाही. तू काय करतेस ते बघ, पण आम्हाला दुधाचा चहा पिण्यास पाहिजे.
बाबा, दूध कुठून आणू याच गोष्टीचा विचार पडला मला. आपण मार्गदर्शन करा, आपल्याला चाय पिण्यासाठी दूध कुठून आणू?
मी एका परमेश्वराची कृपा प्राप्त केलेली आहे. भगवंत दूध देईल. ज्या म्हशीने एकही थेंब दूध दिले नाही ना, त्याच म्हशीला समोर घेऊन या.
हो बाबा, आत्ताच घेऊन येतो.
घरात जाऊन बाबा हनुमानजींच्या प्रतिमेसमोर अगरबत्ती व कापूर लावून विनंती कर की बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजींना दुधाचा चहा पाहिजे, तर आपण बाबांकरिता दूध द्या.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवान बाबा हनुमानजी, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीलाच मानेन. मी माझ्या कर्माने चुकलो, यांची मला क्षमा द्या. बाबांच्या आदेश, सत्य, मर्यादा, प्रेमच्या तत्व, 3 शब्द 5 नियम जीवनात पाहिन असे मी सत्यवचन देतो. या वचनाला कधी विसरणार नाही. हे भगवान बाबा हनुमानजी, बाबांना दुधाची चाय प्यायची इच्छा आहे, आपण बाबांकरता दूध द्या हेच विनंती करतो. भगवान बाबा हनुमान जी की जय. महान त्यागी बाबा जुमदेव जी की जय. परमात्मा एक. सत्य, मर्यादा, प्रेम कायम करने वाले, अनेक वाईट व्यसन बंद करने वाले मानव धर्म की जय.
भांडा घेऊन म्हशीकडे जाताच म्हशीच्या पाठीवर जोरात थाप मारून म्हशीचे दूध काढण्यास सुरुवात केली असताना आश्चर्याची गोष्ट की जी म्हैस दूध देत नव्हती त्याच म्हशीने साधारण 2 लिटर दूध चराचरा करीत काढू लागला. मार्गातील सेवक नवरगावचे सरपंच श्री वाघमारे गवळ्याजवळ गेले असता भांडे पूर्णपणे दुधाने भरलेले होते.
खरंच हा साक्षात्कारच आहे. ही म्हस दूध देत नव्हती आणि याच म्हशीने एक थाप मारताच भांडभर दूध दिलं.
भांड्यात एकही थेंब दूध शिल्लक न ठेवता संपूर्ण दुधाचा चहा बनवा, पण दुधात मुळीच थेंबभर सुद्धा पाणी टाकायचे नाही. 2 दिवसापासून आम्ही या गावात असताना दुधाचा चहा पिण्यास मिळाला नाही, पण आज दुधाचा चहा पिऊन माझी इच्छा पूर्ण झाली.
बाबा, आपण महान आहात. आपल्या मार्गदर्शनाने जी म्हस दूध देत नव्हती, भगवंताला विनंती केली, त्या म्हशीनं दूध द्यायला सुरुवात केली. बाबा, याच म्हशीसारखी दुसरी सुद्धा म्हस दूध देणार का बाबा?
तू तुझा अनुभव घेऊन बघ. मनापासून एका भगवंताचे सेवक आहात. तत्व शब्द नियमाने वागत असाल तर परमेश्वर नक्कीच तुला यश देईल. परमेश्वर शब्दावर उभा असून खूप काही देतो, पण परमेश्वरावर मानवाचा विश्वास नाही. मानवाने मन विचलित न करता परमेश्वराला समोर ठेवून कुठलेही कार्य केले तर परमेश्वर सोबत राहून कार्य पूर्ण करतो. बाबांनी भगवंताची प्राप्ती केल्यानंतर आपण सर्वांना तत्व शब्द नियमांच्या चौकटीत राहून.